नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. आपल्या Vinaya Kulkarni या यूट्यूब चॅनलच्या आजच्या व्हिडिओत मी Vinaya Kulkarni आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. संध्याकाळच्या वेळी जरा वरती म्हटलं फिरून यावं आणि फिरता फिरता एक विषय आठवला म्हणून म्हटलं तुमच्याशी शेअर करावा. काल मी माझ्या एका मैत्रिणीच्या घरी गेले होते आणि त्या मैत्रिणीच्या घरी हॉलमध्ये ना असे एक वेगळी गोष्ट मी बघितली आणि म्हटलं ती गोष्ट तुमच्याशी शेअर करावी आणि तुम्हालाही विचारावं की तुम्हालाही नेमका याचा अर्थ माहीत आहे का की हे असं का करतात किंवा तिच्या घरी असं तिने का केलेलं असावं. तर ती गोष्ट अशी होती की जेव्हा मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेले तेव्हा ती चहा पाणी करायला आत गेली, तोपर्यंत मी ऑब्व्हियसली आपण बायका कसं गेल्यावर असं सगळीकडे नजर टाकतो तशी मी ती नजर टाकत असताना घरामध्ये हॉलच्या ईशान्य कोपऱ्यात मला तांब्याचे पाच तांबे असे एकावर एक एकावर एक एकावर एक उतरंड ठेवल्यासारखे मला दिसले. म्हणून मी जरा कुतूहलानं जवळ गेले आणि बघितलं तर त्या तळातला जो तांब्या होता तो सगळ्यात मोठा होता, त्याच्यापेक्षा वरचा थोडासा लहान, त्याच्यापेक्षा थोडासा लहान, त्याच्यापेक्षा वरचा थोडासा लहान आणि सगळ्यात वरचा अगदी असा छोटूसा खूप छान होता. मग मला प्रश्न पडला की हे का बरं ठेवलेले असतील हे तांबे. म्हणून मग मी तिला विचारलं की का गं बाई हे असे पाच तांबे असे एकमेकांवरती तू का ठेवलेत? तर तिने मला सांगितलं. आता तुम्ही मला सांगा, तुम्हाला म्हणजे तुम्हालाही जर काही कारण माहीत असेल तर मला सांगा की असे तांब्यावर तांबे ठेवण्यामागचं काय कारण असू शकतं. तर ती म्हणाली की वास्तुशास्त्रानुसार तिला कोणीतरी सल्ला दिला की असे पाच एकावर एक एकावर एक तांबे घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवल्यामुळं घरामध्ये सुख शांतता नांदते. हे जे पाच तांबे आहेत, तांब्याचे पाच तांबे ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवल्यामुळं घरामध्ये सकारात्मक ऊर्जा शोषली जाते, सकारात्मक ऊर्जा खेचून घेतली जाते, घरातल्या लक्ष्मीला ती स्थैर्य देते, घरातल्या व्यक्तींना ती आरोग्य देते. सुख संपत्ती, आरोग्य, धनसंपदा या सगळ्यांचा लाभ, या सगळ्या सकारात्मक गोष्टी खेचून आणण्याचं काम हे तांब्याचे जे तांबे आहेत ते करतात. मला जरा आश्चर्य वाटलं म्हणून मग मी जवळ जाऊन पाहिलं आणि तिच्या परवानगीनं मी ते तांबे थोडे उचलून बघितले. म्हटलं बघूया या तांब्यात काय आहे. तर मला जाणवलं की ते जे तांबे आहेत त्या तांब्याच्या सगळ्यात तळातला जो तांब्या होता त्या तळातल्या तांब्यामध्ये तिनं पाणी भरलं होतं आणि त्या पाण्यामध्ये गंध, हळद, कुंकू, अक्षदा, बुक्का, स्पा, सुपारी आणि असंच खारी, खोबरं, हळकुंड, फुलं, दुर्वा अशा काही धार्मिक गोष्टी ज्या आपण मंगल कार्यासाठी वापरतो त्या त्यामध्ये तिने ठेवलेल्या होत्या. आणि मलाही आश्चर्य वाटलं म्हणून मग मी ते पाहिलं आणि ते अँटिक पीस असल्यासारखं पण छान दिसत होतं ते. म्हटलं it's okay, छान दिसते ना हे घराच्या हॉलमध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवलेलं तांब्याच्या तांबे तांब्याचे जे तांबे ते असं छान दिसत होतं. पण मला प्रश्न पडलाय की हे नेमकं तिची जी श्रद्धा आहे की असे तांबे तांब्यावर तांबे ठेवल्यामुळं घरात एक सकारात्मकता येते, घरात एक सकारात्मक ऊर्जा नांदती राहते किंवा घरात लक्ष्मी खेचली जाते, सुख समृद्धी शांतता खेचली जाते. तर तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं की याच्या पाठीमागचं काय कारण असावं? आता माझ्या मैत्रिणीला कुणीतरी वास्तू कन्सल्टंटनी सांगितलं म्हणून तिने हे केलं. आपणही ठरवायला पाहिजे यावर कितपत विश्वास ठेवायचा ते. पण मला तरी ती कल्पना खूप आवडली आणि दिसायलाही ते खूप छान दिसत होतं. असं अँटिक पीस असल्यासारखं ते तांब्याचे पाचही तांबे दिसत होते. मला तर ती कल्पना आवडली. आता यातला कुणी असं म्हणू नये की हे काहीतरी अंधश्रद्धा आहे, अंधश्रद्धा असू शकते. हा ज्याच्या त्याचा श्रद्धेचा प्रश्न आहे. तर तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचा या बाबतीत काही अनुभव आहे का? किंवा तुम्हाला काही कारणं माहिती आहेत का की असं घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तांब्याच्या तांब्यामध्ये वेगवेगळ्या वस्तूंची रचना करून तांब्याच्या तांब्यांची उतरंड ठेवण्यामागं काय बरं शास्त्र असू शकतं, काय बरं कल्पना असू शकते, काय बरं धार्मिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक कारण असू शकतं की सुशोभनाचं कारण असू शकतं? तुम्ही कशामध्ये बिलीव्ह करता किंवा तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट करून कळवा, कारण मला हा प्रश्न पडलाय की याच्या पाठीमागं वेगवेगळी मतमतांतरं असू शकतात. तर मैत्रिणींनो, मी तुमच्या कमेंटची वाट बघते. नक्कीच मला कमेंट करून कळवा की अशी ही तांब्याची उतरंड का बरं ठेवली असावी. आणि हो, तुम्ही सगळ्यांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार बरं का. या आता माझ्याबरोबर, संध्याकाळची वेळ आहे, या आता माझ्याबरोबर वॉकिंग करायला. दिवस मावळतीला आलाय आणि मावळतीच्या दिवसाला निरोप मी संध्याकाळच्या म्हणजेच इव्हिनिंग वॉकनी करते. या माझ्यासोबत तुम्ही पण. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.